भीमाशंकर यादव महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त घोंगडे वस्ती येथील श्री दत्त मठामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसरातील जुने श्री दत्त मठ येथील मठात लिंगैक्य भीमाशंकर दत्तात्रय यादव महाराज यांची एक्कावन्नावी पुण्यतिथी विविध धार्मिक कार्यक्रमांनी अत्यंत उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली. दरम्यान शनिवारी सकाळी आरती, श्रीचा गुलाल कार्यक्रम, भजन, कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शनिवारी दुपारी बारा वाजता श्री सिद्धेश्वर सहकारी बँकेचे चेअरमन प्रकाश वाले तसंच सुरेश पाटील, श्रीमती सिद्धव्वा बाबूराव जोडभावी, नागेश पांचाळ, संजय होमकर, संजय साळुंके, दीपक महाले, बिपिन पाटील, राजकुमार पाटील, नरसप्पा पुजारी, श्रीनिवास चिरलंजी, प्रशांत कलशेट्टी, प्रशांत गाडेकर, अंबादास पाटील, विश्वनाथ मंदकट्टल, सौभद्रा कौतम आदींच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात महाआरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी पुण्यतिथी सोहळ्यास घोंगडे वस्ती भवानीपेठ परिसरातील भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होता.